कशा मंडळी, बरंच असला पाहिजे. परत एकदा तुमचं स्वागत आपल्या कपिल ब्लॉगमध्ये. मंडळी, मी आहे महाराष्ट्राचा आणि माझा जिल्हा हिंगोली. तर मंडळी, तुम्हाला माझ्या पाठीवरची टाकी बघून तुम्हाला कळलंच असेल. तर मंडळी, आपला झाला होता गहू पिवळा आणि पिवळा गहू कशामुळं झाला हे मला प्लीज कमेंटमध्ये कळवा. चला आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. तर मंडळी, मी थेट आलो आपल्या बोरकडे. आपला बोर चालू केला, पाणी वगैरे भरलं आणि आपण औषध तयार कर करायला घेतलं. तर मंडळी, लोकं असे म्हणतात की शेती आपल्याला परवडत नाही. सगळं जर आपण रोजदाराने केलं, सगळ्या गोष्टी आपण रोजदारानेच केल्या तर कशी शेती परवडेल? आपल्यालाही मेहनत करावं लागते मंडळी, तेव्हा शेती होते. तर बघू शकता आपण औषध बनवून घेतलं आणि गर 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 फिरून टाकलं आणि हे पहिला डब्बा टाकीमध्ये टाकला. तर मंडळी, मी शेतीच्या विभागामध्ये नवीन आहे आणि मी युवा पिढीला माझं एकच सांगणं आहे की बाबा, जे बाहेर मुंबई पुणे कामाला जाण्यापेक्षा आपल्या जवळ एक दोन एकर काय शेती आहे ती शेती करा मंडळी. उगं तिकडे जाऊन काय अर्थ नाही. वीस पंचवीस हजार पगार जरी असले तरी पुरत नाही तिकडे. पण गावामध्ये जे सुख आहे ते शहरामध्ये नाही आहे. गाव तर गावच असते. तर बघू शकता आपलं औषध बनवून टाकी बिकी रेडी आणि थोड्याच वेळात आपण घेणार आहे पाठीवर. तर आपल्याला मंडळी कोणी नसलं तरी आपल्याला टाकी कशी उचलू शकतो बघा. तर मी सोबत माझी बायको आहे, तिने मला थोडा हात दिला, पण मी टाकी ही वीस लिटरची स्वतः एकटा असं बसून उचलतो मंडळी. फक्त थोडासा हात दिला, बाकी सगळं पण टाकी घेतली. तर बघू शकता आपण घेतली टाकी पाठीवर आणि चला. सोपं नाही काम मंडळी. शेतीला कोणी नाव बोटं ठेवू नये. शेतकऱ्याच्या मुलाला हलक्यात घेतात. तर बघू शकता, मला एकच या व्हिडिओ ब्लॉगच्या माध्यमातून सांगायचं मंडळी, जे माझ्याकडे आहे, मी तुम्हाला जे शेतीविषयी आपल्याकडे आहे ते तुम्ही या माझ्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर आपली झाली आपली फवारणी. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. कसा वाटला?